मिरजेत माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांचा राष्ट्रवादी पक्षाला रामराम, जनस्वराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश. महापालिका निवडणुकीत जनस्वराज्य शक्ती पक्षाची ताकद वाढली. प्रभाग क्रमांक 20च्या माजी नगरसेविका स्वातीताई पारधी यांनी राष्ट्रवादी पक्षाला रामराम ठोकून आज जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत मिनल हातेकाट, राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष सेवादल युवराज नाईकवाडे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष सुमितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश करून पक्षाचा झेंडा हाती घेतला आहे. मिरज विधानसभा क्षेत्रासह SANGLI महापालिका प्रभाग क्रमांक 20मध्ये राष्ट्रवादी पक्षाला मोठे खिंडार पडलेले आहे. मिरज तालुक्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाची गळती सुरूच आहे. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर अनेक पदाधिकारी कार्यकर्ते लवकरच पक्षप्रवेश करतील अशी शक्यता वर्तवली जाते आहे. आणि यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवांना कुरणे, माजी महापौर आनंद देवमाने, शहर जिल्हाध्यक्ष पंकज मेत्रे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, नाना घोरपडे, कैलासदा पाटील, प्रदीप पाटील, समीर मालगावे, आदित्य साळुंखे, कीर्तिकुमार सावळवाडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. स्वातीताई पारधी यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केल्याने पक्षाचे बळ आणखीनच वाढले आहे.
आज जनस्वराज्य पक्षाचे माननीय विनयजी कोरे साहेब आणि आमचे नेते समीरदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज जनस्वराज्य पक्षामध्ये प्रवेश केला आहे. पक्षाचे ध्येय धोरणं आणि पक्षाचे उद्दिष्ट हे तळागाळापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करीन आणि पूर्ण ताकदीने पक्षाचं नेतृत्व करेन.
जनस्वराज्य शक्ती पक्षामध्ये आमच्या भगिनी त्या ठिकाणी स्वातीताई पारधी आणि मिनलताई या दोघींचा असंख्य कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आज प्रवेश केला. मी त्यांचा व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. स्वातीताई कायमच कामानिमित्त आमच्याशी संपर्कात असायच्या, जनतेच्या कामामध्ये त्या सतत व्यस्त असायच्या. आज मी त्यांचं पक्षामध्ये स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांच्या व त्यांच्या सर्वच कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. पक्षाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवांना कुरणे, त्याचबरोबर पक्षाचे दुसरे ज्येष्ठ नेते SANGLI महापालिकेचे माजी उपमहापौर आनंदरावजी देवमाने, त्याचबरोबर प्रदीप पाटील असणाऱ्या सर्वच प्रमुख मंडळींच्या मार्गदर्शनाखाली त्यांना एक चांगल्या पद्धतीचं या सर्वच येणाऱ्या नगरपालिकेच्या कामानिमित्त यश मिळावं आणि त्यांना सगळ्यांना मी मनापासून त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो. पक्षासाठी त्यांनी झटून पक्ष कसंच वाढीस नेता येईल त्यासाठी त्यांच्या सर्वच मंडळींनी आता सक्रियपणे कामाला लागून पक्षाला एक चांगल्या पद्धतीचं यश मिळवून देण्यात प्रयत्न केला.
Bureau report, SBN Marathi, Miraj.